नमस्कार मित्रांनो, हा माझा सोळावा व्हिडिओ. चला तर चालू करूया. वैताग संपला तर राग येणार नाही हा आपला आजचा विषय आहे. पाहूया तर काय आहे. जीवनात बऱ्याचदा आवडी जीवनात बऱ्याचदा आपल्या आवडीचे काम नसेल व समोरच्याला आपण काही सांगू सांगू शकत नसलो तेव्हा स्वतःला चिडचिडा बनवून घेतो. तेव्हा स्वतःला चिडचिडे बनवून घेतो. रागाच्या भरात माणूस काहीही व्यक्त करतो. चिडचिडीत तो राग स्वतःवर घेऊन नवे रूप धारण करतो आणि स्वतःलाच दुखावतो. यासाठी यासाठी मनपसंत मनपसंत काम नसेल तर सर्वप्रथम चीड येणार नाही असे धैर्य निर्माण करा स्वतः. तेव्हा एखादा चिडचिडा होतो तेव्हा मूळ वस्तूशी लढू लागतो. जेव्हा एखादा चिडचिडा होतो तेव्हा मूळ वस्तूशी लढू लागतो. रागीट माणूस चैतन्याशी लढतो. रागीट माणूस चैतन्याशी लढतो आणि चिडचिडा मुळाला भिडतो. चिडचिडा मुळाला भिडतो. काही लोक अचानक पेन फेकून देतात. काही लोक अचानक पेन फेकून देतात व काही जण गेट जोरात बंद करतात. काही जण गेट जोरात बंद करतात. कोणी कपडे फाडतो, कोणी कपडे फाडतो तर कोणी भांडीच फेकतो, तर कोणी भांडीच फेकतो. जेव्हा मनपसंत गोष्टी व काम नसेल तर आतून एक वैताग येतो. जेव्हा मनपसंत काम नसेल तेव्हा आतून एक वैताग येतो. तो वैताग उडवून टाका. तो वैताग उडवून टाका. जेव्हा पिंजरा उघडून आतील पक्षाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केल्यास तो घाबरतो व फडफड करतो. पण जर आपण हाताने पकडून त्याला उडवले तर चटकन उडून जातो. माणसाच्या मनातील वैतागही असाच असतो. माणसाच्या मनातील वैतागही असाच असतो. जोपर्यंत तो बाहेर काढणार नाही, जोपर्यंत तो बाहेर काढणार नाही तोपर्यंत तो बाहेर न पडता फडफडत राहील. काय तर वैताग. पण एकदा मोकळेपणाने तो उडाला तर तो वैताग उडून जाईल. पण एकदा मोकळेपणाने तो उडवला तर तो वैताग उडून जाईल व चिडचिड होण्याची शक्यता नाहीशी होईल. लक्षात ठेवा. तेव्हा आपण रागातून दूर राहाल व आवडते काम नसूनही ते मानून घ्या की जे होते ते चांगल्यासाठी होते.
अशी ही वैताग संपवायची गोष्ट आहे. तर अशा काही गोष्टी जर आपण अवलंबल्या, अवलंबित केल्या तर राग येणार नाही आणि चिडचिड होणार नाही आणि आपण रागावरती कंट्रोल करू. तर असा हा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तर नमस्कार. माझा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार.